हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? माझं तर आवरलंय, मी आता बसली आवरून. निघायचं आज भाऊ बहिणीनं घराकडं, आपल्या घराकडे निघायचंय. चाललंय आवरलंय. तर तुम्हाला सांगते, श्रीगोंद्यात टाकायचा गाडीला टायर. स्कूटीचा टायर हे झालाय ना बाद, त्यात वजन काय. मग आता तुम्हाला सांगते, यायच्या टायमाला तुमचं दाजी एकटंच होतं, आता जायच्या टायमाला आम्ही दोघं आहे. निम्यात जर गाडी पंक्चर बिमचर जर झाली तर कुठं दुकानं हुडकावी आणि कुठं ढकलत न्यावावी गाडी आताडीवर यायची. अयो उठू का बसू वाटा नाही. ही गेलंय की लय लोकांना ह्याचा प्रॉब्लेम झाला, ही दुखतं ना, लय लोकांना प्रॉब्लेम. तर चला मग आता तुमचं दाजी कुठे गेलं काय म्हणजे नाही. अगं ते कशाला काढलंय, कस तरी दिसतंय हे. लहू ना लहू काढून टाकला पुरीचा. हो का, लय हाय आव कपट्या वानाची. मला माझं कर म्हणलं तर केलं नाही प्लकिंग तिनं. 50 रुपये मागते मला.
सगळं काढू
होय वा, चला की मी काय कडचं का नाही घराकडं. तुमचं दाजी मित्र मैत्रिणीकडे बसलं होतं त्यांच्या.
लय लय ढिलं नको सोडू, दुखतं मग.
औषध हे हुडाकलं बघ, थोडी थोडी
कशाचं काय आहे, कशाला ती, कशाला
लागायची.
सोड ना.
जायची
कशाला लागते पण?
जखमेला चालती, त्याला चालती.
जिथं जरा असं.
ते राहते वय अजून हाय असं तवा घरी नसतो परत.
हा, लावली की येणार.
होय, किती बी आहे ते की रानानं पडले त्या तुडतुडे.
हा, ठीक आहे.
ते पण घ्यायचं होतं तसलं झाड, गेल्या बारा नेलं तुम्ही लावलंच नाही. ते गाडी नीट करायला नेले, तिकडंच गेलं पडलं. थोडा त्या दोन फांदी फुलाचे. हा
जायच्या टायमाला नाही की सुकून जाईल.
तिकीट टाकल्यावर लक्षात राहत. काय म्हणलं हो देवकुळे पाहुणं, कुठं भेटेल टायर म्हणलं?
थोडं राहिलं, थोडं राहिलं. इथं इथं ते चुनचुनच मला काय करू,
संजय
हम्म.
ओढून जर बघ असं असं बघ, दोन्हीकडे बघायला इथं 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 म्हणजे दुखायचं नाही.
संजय ट्रॅव्हल्स श्रीगोंदा, श्रीगोंदा तालुका. संजय सायकलवाले. हा,
आज आहे पुरीला सुट्टी भावा बहिणींना, तर आहे त्या पुरी घरीच आज
माझी मावशी चालली की
चालले बाय, जाते आपली.
इकडं मला ती डोळ्याला लागायला
राहायचं की
नको
असं.
राह की.
नको बाय, जाऊ दे मला.
होय भावा बहिणींना,
मग काय घरी घरी काम आहे, उठते काय म्हणतो.
तुमच्या दाजीला काम असते ते भरपूर. पहिलं तुम्हाला सांगते दवाखान्यात जाऊ.
जात तिथं इथं दवाखान्यात दवाखान्यात जाऊ पहिले, दवाखान्यात जाऊ.
चाललाय कामाला. किती वाजले काय झालं?
10 वाजले.
हा,
केली ना.
भारी वाटायला लागले आता.
तिथं दवाखान्यात.
हा, दाट भाऊ पण कसल्या पियाच्या भाऊ आहे त्या, एकच नंबर.
ए गप्पी काय हसती?
चेहरा क्लीन दिसायला लागला उलट ती काढल्यामुळं.
हा,
हा आता.
फक्त ही ही राहिलं, पण ही नऊ लय दुखल.
कुठलं गाल सावळते का तिचं?
ही ही हितलं ग.
त्यानं दोऱ्यानं काढते तर बाई तवा ते तसलं ब्लीच असतं त्यानं ओढून काढते ती.
त्याने तर किती दुखल त्या ब्लेजने.
नाही दुखत ती, ती क्रीम लावते ती.
धर. थोडं इथलं आता. इथं जरा.
ओके. अय.
असं वर वर. इथं लाव एक हात आणि इथनं वर वर. हिव लाव, हिव लाव इथं आणि
गाडीचा टायर असं ही वाचतोय हे का नाही, असं लय वजन हे केल्यासारखं असं एकटं जायचं म्हणलं तरी
इथं इथं वर. इथनं झुकायचं नाही मध्ये.
मग नाव टाकून
तिथं किती वेळ लागतो आणि किती नाही आपल्याला.
नाही तर काय झालं, वेळ लागतो. फोडायचं, बसवायचं, बिल करायचं, पावती घ्यायची ना. आता तारीख टाकायची, बिल करायचं, जायचं, बिल घेऊन जायचं, बिल जपून ठेवायचं. परत आला प्रॉब्लेम ते देते बिल बदलून. बिल असतं म्हणजे बिल डाउनलोड करते ना, डायरेक्ट यायला बिल बिल असतं.
उपयोग
अयो लय दुखतंय अगं मावशी.
अगं सुजल्यावाने होणार आहे आज, त्याच्यामुळे ती जास्त त्रास आणि विचित्र बी दिसत जरा आजच्या दिवस.
आणि त्याला हे लाव, वॅसलिंग लाव जरा, वॅसलिंग तिथं
म्हणजे आज बघ जाऊ तिकडचं नाही काढलं तरी राहू दे, बाद झालं एवढं.
नरम पडतं. कोण बसलाय काय माहिती. <laughs>
अशा बघूया कर बरं आता तोंड असं कर जरा.
आजच्या दिवस तुझं दाट होते ना.
आणि ते नाकातलं ही टोचल्यावर ते नाकातले घातल्यावर अजून बी चेहरा हे दिसणार.
उद्या लय भारी दिसते तुझ्या दाट होते त्यामुळे.
हा, दाट भवय आहे ते.
जा आता आरशात बघ.
तर बाई तिनं लय सह नाही तर पहिल्यांदा करायचं म्हणलं प्लकिंग लय दुखतं
नाही मी दुखू दिलं वय तुझं पिले.
नाही बाय, काय काय लय
दुखतं
तिचं दुखलं कोणचं माहितीये का? वटावलं दुखलं, ती नाही दुखलं.
पहिल्यांदा प्लकिंग. मी तर लय लवकर असल्यापासून करते प्लकिंग. आणि ते पण माझं असं महिन्याला नसतं,
फटाला दुखलं ना तुझं फक्त पिले.
4 महिन्यात
3-4 महिन्यांना
ही वरच दुखलं का?
इथलं सुद्धा नाही दुखलं, इथलं लय दुखलं बाया.
नाही बघूया दुखल्या का?
ए इथलं थोडं एवढं दुखलं फक्त.
आणि मग
खाल्लं.
दुकानात आणि उद्या लय भारी
ही खाल्ली साईड प्लकिंग करताना लय दुखते, ही लय नाजूक असतं
आणि दाट होते.
हा लांब उभा राहा बरं बघू.
ना ते.
जा.
दाढ बी लय वाटते.
त्याला काय झाल्यावर नटल्यावर दगडाला देव पण येतंय. ती म्हणते दगडाला सास चढावल्यावर देव पण हे होतंय.
मग तेवढंच भारी दिसतो.
भवयाला भारी येते फुलीच्या
दाट होतं त्याला.
दाटन कडपर्यंत आहे ते पार काजळ लय वाढलेलं दिसतंय.
मग असला पटत
बाया, त्या काजळाचा विचारच नको त्या लहानपणी.
भूतावानी चिंदावानीच करून ठेवायची मी, चिंद दिसायची चिंद.
<laughs>
ते 2 दिवस काजळ निघत नव्हतं.
त्या राजाच्या पोराला बी बाय ते वाटलं होतं आईनं ह्यानं पटत त्या पिंकीनं, तर लयच लेकरू हे चित्र जार दिसत.
नाही, ती येत नाहीत ना, ती काय शिवड्याला कुठे आहेत? मला तरी कुठे आहेत बघा तरी दोन चार बऱ्या केल्यामुळे तरी दिसत आता म्हणजे
म्हणजे ते काजळाने जर वडलं तरच ती येतात का भवया?
येतेच नाही बघ. ह्याला वडलं होतं.
दाट होत्या त्या काळी काळुकी येते त्याला.
हा
याला तिनेच वडलं होतं, याच्या पकायला दिसत.
त्या दुसऱ्याला भोवयाच नाही, त्या त्याला वाढल्याच नाही त्या.
श्रीगोंद्याला होती एकदा, श्रीगोंद्याला आली ती आणि आंघोळ घातल्या, तिनेच वडल्या, त्याच्यामुळे त्याला कुणी लावलंच नाही.
मग
ह्याला ह्याला वाढल्या म्हणून ह्याला दिसते त्या, पण त्याला तर भोवया दिसत नाही त्या.
तसली पेन्सिल भेटते ती वापर. तसे तुम्हाला सांगते संक्रांत ही असले ना सण असणार ते पेन्सिल वापरायची.
असं
भवया बी भेटते त्या बाया, लय नटायचं निघालंय काय बी लय
लय दिले
पिपण्या पिपण्या सुद्धा भेटते त्या.
लय पिपण्या परत भवया नाही ते निघालंय.
जा आरशात बघ जाता,
आता भारी दिसते.
आता जसं तू चेहरा ते ही होईल ना उद्या सकाळ बघ कसा दिसतोय अजून फ्रेश चेहरा दिसणार.
जाऊ नका कुठं.
ही सुजल्यावाने होईल आज.
टिकली बिकली हे लावली का नाही मग त्याला वॅसलिन लाव पिया तू.
जाऊ
जा व्यसलीन लाव. पण ती ही झालं जरा क्लीन, म्हणजे काय म्हणते त्याला, मला येत नाही मी डायलॉग हाणायला ते.
क्लीनच झालंय, क्लीन फ्रेश दिसतोय चेहरा.
फुटकुळे येतील का
बघू मावशांना दाखव इकडे.
नको मावशांना, मावशा काय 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 नावच ठेवाय बसलेले आहेत.
एक मग ठेवू दे की, मग ठेवणारे ठेवते तेच नाव.
हा होय,
होय भावा बहिणींनी का नाही ते ठेवत
त्यांना काय लेकरं बाळ नाही तर त्याच्यामुळं ते कसं आहे माहितीये का, दुसऱ्याच्या लेकरांच्या किमती करते त्या, त्यांची आहेत ना काय म्हणतात हिरोची पैदास, हिरोची सलमान खान, अक्षय कुमार, अजय देवगण,
नाव ठेवणारे तर पाहिजे ते. कुणाची? अगं त्या सलमान खानला अक्षय कुमारला बी नाचावते त्या पुतळ्याला बसून.
त्याच्यामुळं त्यांना दुसऱ्याची लेकरं म्हणजे अशी वाटव पडलेली दिसते ती, म्हणून दुसऱ्याच्या लेकरांना नावं ठेवतात.
जग हे जनार्दन असत,
झाप्या वानाच्या झाबड झुंग्या समोर पाहिजे होत्या, मग सांगितलं असतं कसं काय आहे ती लेकराला नावं ठेवताना.
जग हे जनार्दन.
आपला म्हणजे बाबून लोकाचं म्हणजे कार्ट, आपल्यानं काही केलं, आपलं किती वक्त नकट असलं तरी मग लय गोड, आणि दुसऱ्याचं आहे ना पार काय म्हणतात आता ह्या देख काय म्हणतात का नाही, ह्यांचा काय म्हणतात, सूर्याला म्हणतोय उगू नको, चंद्राला म्हणतोय मावळू नको, असा देखूनपणा वाया चाललाय. म्हणून दुसऱ्याच्या लेकराला नाव ठेवते त्या, फळ फळ फळ्या आणि फळकुट फळ्या.
काय बी म्हणते ते भावा बहिणींना, असं असतं का लेकरांना? कुणाच्या बी लेकरांना नावं ठेवते नाही ना, मागचा मोठा विचार करत नाही ते लोक.
माझ्या संग झुंजा म्हणा, मी आहे तुम्हाला टक्कर द्यायला. माझ्या माझ्या बरोबर सामना करा. मी चार देणार बी आणि चार घेणार बी, पण माझ्या लेकरापर्यंत जाणार नाही मग मग मी सुट्टी देत नसती. पण ते कसं आहे, मागून वाचा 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 भुगते ते, समोर येऊन बोलायची हिंमत कुठं आहे त्यांच्यात? त्यांच्या बापाची पैदास म्हणजे त्यांच्या बापाने त्यांना असे आडमार्गे काढलेले आहेत, त्याच्यामुळे आडमार्गे कमेंट करते ते नुसत्या. डीपीला नाही पोटू ना काय, इज्जतवान बाया.